दिव्यांग इंडियन चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्री दिकाई यांच्या वतीने दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आलेली भव्य चित्रकला स्पर्धा रमणबाग न्यू इंग्लिश स्कूल पुणे येथे अत्यंत उत्साहात आणि यशस्वीरित्या पार पडली या स्पर्धेत विविध वयोगटांतील सहाशेपेक्षा अधिक दिव्यांग विद्यार्थी तसेच त्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते स्पर्धेदरम्यान दिव्यांग विद्यार्थ्यांनी आपल्या कल्पकतेतून रंगसंगतीतून आणि चित्रकलेतील कौशल्यातून निसर्ग सामाजिक विषय स्वप्ने आणि आत्मविश्वास यांचे प्रभावी चित्रण केले त्यांच्या कलागुणांना व्यासपीठ मिळावे आत्मविश्वास निर्बिंग प्रदें व्हावा आणि सज्जनशीलतेला साधना मिळावी या उद्देशाने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमात महाराष्ट्र सायबर विभाग मुंबई येथील पोलीस उपमहानिरीक्षक संजय शिंपरे ज्येष्ठ चित्रकार व शिल्पकार प्रमोद कांबळे दिकाई संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ध्यान गुरु रघुनाथ विमूल गुरुजी रमणबाग न्यू इंग्लिश स्कूलचे उपमुख्याध्यापक जयंत टोले डिकाई संस्थेचे सचिव शेखर यादव तसेच समन्वयक प्रशांत मोहळकर आदि मान्यवर उपस्थित होते दिव्यांग इंडियन चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीच्या वतीने व बागेचे जे टोळे सर आणि त्यांचे जे टीम आहे त्यांच्या वतीने दरवर्षी दिव्यांग मुलांचं आणि इतर जे पाचवी ते सातवी जे मुलं आहेत त्यांच्यासाठी चित्रकला स्पर्धा इथं घेतलं जातो त्यामध्ये दिव्यांगांना आत्मनिर्भर सक्षम व त्यांना आनंद निर्माण व्हावा यासाठी हा स्पर्धा आयोजित करण्यात येतो दिव्यांगाच्या दिनानिमित्त त्या महिन्याच्या पिरियडला हा स्पर्धा घेतला जातो यावेळेस आज आपल्यासमोर संजय सित्रे सर आलेले डी आय जी महाराष्ट्राचे जे, जे सायबर सिक्युरिटीबद्दल त्या दिव्यांगांच्या पाल्यांना व इतर सर्वांना मार्गदर्शन करतील जेणेकरून आज हे जे सायबर सिक्युरिटी जे सायबर गुन्हे जे वाढलेत ते लोकांमध्ये लहान मुलांमध्ये ते लहानपणापासून त्यांच्यात अवेअरनेस व्हावा यासाठी त्यांनी आग्रहाचं निमंत्रण दिलं डिकाईतर्फे घेतलं आणि त्यांनी स्वतः इथे येऊन या कार्यक्रमाचे जे, जे मुलांसाठी मार्गदर्शन करतील त्यासाठी तर्फे त्यांना मी धन्यवाद बोलतो आणि मग शब्द थांबतो महानिरीक्षक महाराष्ट्र सायबर मुंबई या ठिकाणी कार्यरत आहे आज रमणबाग प्रशालामध्ये एक महत्वपूर्ण किंवा एक चांगला उपक्रम राबवला जात आहे तर्फे की ज्यामध्ये लहान मुलांना खास करून अपंग मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांच्यामध्ये स्पर्धात्मक किंवा चांगले गुण जोपासण्यासाठी किंवा त्या गुणांना प्रोत्साहन देण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि त्याचा निमित्त हा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमासाठी मी उपस्थित झालेलो आहे आणि याचा मला खूप आनंद होतो आहे की या सर्व दिव्यांग मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी मलाही थोडासा खारीचा वाटा उचलता येतो त्यासाठी मी आज या ठिकाणी आनंदित झालेलो आहे आणि आज जो सर्वांच्या समोर खास करून दिव्यांग मुलं असतील महिला असतील मुले असतील वृद्ध माणसं असतील किंवा बिझनेस पीपल असतील या सर्वांच्या जीवनामध्ये एक फार मोठं संकट निर्माण झालेलं आहे सायबर गुन्हेगारीचं सायबर सेक्युरिटीचं तर त्याबद्दलही आज मी या ठिकाणी लोकांचं प्रबोधन करणार आहे आणि तो एक आमच्या कर्तव्याचा भाग आहे या सर्व उपक्रमाला माझ्या सायबर महाराष्ट्र सायबरतर्फे मी शुभेच्छा देतो धन्यवाद नमस्कार मी प्रमोद कावळे बोलतो आहे चित्रकार शिल्पकार आज मी काही सुरक्षेतर्फे दिव्यांग मुलांसाठी तसेच मतिमंद मुलांसाठी ही जी काही चित्रकार स्पर्धा आयोजित केली होती या स्पर्धेमध्ये सहभागी घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं मी स्वतंत्रता अभिनंदन करतो प्रत्येक मुलाने त्यांच्यापैकी अतिशय चांगलं कलाकृती सादर केलेली आहे त्याच्यातल्या काही निवडक मुलांना आज इथे बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आहोत तरी देखील मला सर्व विद्यार्थ्यांचे त्यांच्या पालकांचं खास अभिनंदन करावं वाटतं की त्यांनी त्या मुलांना या कलेच्या क्षेत्रामध्ये प्रोत्साहन देऊन पुढे जाण्याची ते संधी उपलब्ध करून देतात खरं तर अशा परमेश्वरांनी एखादी ज्यांच्या आयुष्यामध्ये कवी लिहिलेली आहे अशा मुलांना त्यांच्या असलेल्या कलागुणांमधून विकसित होण्यासाठी हा अतिशय चांगला मार्ग आहे आणि त्यासाठी मी संस्थेला खूप खूप धन्यवाद देतो त्यांनी अतिशय चांगला उपक्रम रावला आहे हा तर नृत्य स्पर्धेचा झाला आपण मुलांसाठी एक वर्कशॉप या मुलांना कशाप्रकारे त्यांना ट्रेनिंग देता येईल किंवा वेगळे अजून काही गोष्टी शिकवता येतील का की ज्याच्यामुळे ते मुलं अजून पुढे जातात असं एक आपण वर्कशॉप निश्चितच पुढे घेऊ आणि त्यातून या मुलांच्या कलाकुन अजून प्रोत्साहन देण्यासाठी आपण काम करू एवढंच बोलतो एक धन्यवाद